सत्तेत या, देवेंद्र फडणवीसांची खुली ऑफर, उद्धव ठाकरेंनी दिलं उत्तर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना सत्तेत सहभागी होण्याची खुली ऑफर दिलेली आहे. अंबादास दानवे यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपला, त्यानिमित्ताने निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी फडणवीसांनी ही ऑफर दिलेली आहे. आता उद्धव ठाकरे यांनी त्याला उत्तर दिलं आहे. ते नेमके काय म्हणाले ते जाणून घेऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना ऑफर देताना म्हटलंय की उद्धवजी, 2029पर्यंत काही स्कोप नाही, आम्हाला त्या बाकावर यायचा स्कोप नाही. तुम्हाला इथं यायचं असेल तर बघा स्कोप आहे, ते आपण वेगळ्या पद्धतीनं बोलू. ठाकरेंचा शिवसेना पक्ष आजही आमचा मित्रपक्ष आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे यांना सत्तेत येण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे फडणवीस यांच्या ऑफरला उद्धव ठाकरे काय उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेल्या ऑफरबाबत प्रश्न विचारण्यात आला. याला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी म्हटले की सभागृहात या गोष्टी खेळीमेळीने झाल्या आहेत आणि त्या गोष्टी खेळीमेळीनेच घ्यायला हव्यात. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांनी सत्तेत सहभागी होण्याची ऑफर उद्धव ठाकरे यांनी धुडकावून लावली आहे.
एक विरोधी पक्षनेता म्हणून एक आपली प्रतिमा, आपलं नाव तयार करण्याचं काम अंबादासजींनी केलं. अनेक प्रश्नांवर कधी आक्रमक भूमिका घेत, कधी गौप्यस्फोट करत त्यांनी आपल्या परीनं या पदाला जो न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच मी जसं म्हणालो की या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी, त्याच्यामुळे मला हा विश्वास आहे की आजही आणि भविष्यातही हा जो काही विचार आहे हा विचार ते सोडणार नाहीत. त्या विचाराच्या दिशेनंच सातत्याने ते या ठिकाणी काम करत राहतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.